yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
mohite-पाटलांचं ठरलं, माढा लोकसभेच्या भूकंपाचे अकलूज केंद्र.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढा गेल्या महिन्याभरापासून सुटत नव्हता. मोहिते पाटलांना डावलून भाजपने माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी पुन्हा विद्यमान खासदार रणजीत निंबाळकर यांना दिली. यामुळे नाराज झालेल्या मोहिते पाटलांनी भाजप सोडण्याचा आणि शरद पवारांची तुतारी घेण्याचा निर्णय पक्का केला. धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघातून तुतारी घेऊन खासदार रणजीत निंबाळकर यांना आव्हान देणार आहेत. माढा, करमाळा तसेच माळशिरस मतदारसंघातून खूप मोठ्या प्रमाणावर मोहिते पाटलांना लीड मिळेल असा अंदाज आहे. पूर्वाश्रमीचे मोहिते पाटलांचे विरोधक जोमाने भाजपचे रणजीत निंबाळकर यांचा प्रचार करू लागले, तरीही अनेक गावागावात मोहिते पाटलांना समर्थन वाढू लागले आहे. माढा आणि करमाळा विधानसभा मतदारसंघातील दोन्ही आमदार शिंदे बंधूंच्या विरोधातील रोष मोहिते पाटलांच्या निमित्ताने पुन्हा बाहेर येणार आहे. माळशिरसमध्ये उत्तम जानकर आणि मोहिते पाटील यांचे शत्रुत्व संपून त्याचे रूपांतर मित्रत्वामध्ये झाले आहे. माण तालुक्यामध्ये रणजीत निंबाळकर यांना मोठा विरोध असल्यामुळे त्याचा फायदा मोहिते पाटलांना मिळेल. मोहिते पाटील गटाकडून मतदार याद्यांची जुळवाजुळव तसेच खूप मोठ्या प्रमाणावर नियोजन सुरू आहे. शिवरत्न बंगल्यावरून आमदारांची रणजितसिंह मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील तसेच सर्व मोहिते पाटील कुटुंब निवडणुकीची जोरदार तयारी करत आहे. 2014च्या निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार विजयसिंह मोहिते पाटील ज्याप्रमाणे राष्ट्रवादीच्या माध्यमातून खासदार झाले, त्याच पद्धतीने आता त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवारांची तुतारी घेऊन खासदार करण्याचा प्लॅन आखला जात आहे. त्यामुळे येत्या 8 दिवसात माढा लोकसभा मतदारसंघात मोठा भूकंप होईल, त्याचे केंद्र अकलूज असेल. या भूकंपामुळे Solapur जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघाला तडे जातील. मोहिते पाटलांना वगळून Solapur जिल्ह्याचे राजकारण करणाऱ्या भाजपला हे महागात पडणार हे नक्की. धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांना मंत्री तानाजी सावंत यांचा विरोध, मात्र बार्शीतून आमदार राजा राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा प्रचार झाला सुरू.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी 4 वाजता चंद्रपुरातील मोरावा विमानतळजवळील मैदानात घेणार लोकसभेच्या निमित्ताने Maharashtra तील पहिली जाहीर सभा. 29 दिवसानंतर Solapur आतील नंदीध्वज श्रीशैल्यमध्ये पोहोचले. Solapur आतील 15 एप्रिल रोजी 5 नंदीध्वजासह 68 लिंग प्रदक्षिणा सोहळ्यासाठी काढण्यात येणार मिरवणूक, राजशेखर हिरेहब्बू यांची माहिती. वात्रटिकाकार रामदास फुटाणे यांनी Solapur आतील हिराचंद नेमचंद वाचनालयात रविवारी सायंकाळी सांगितले सामना चित्रपट तसेच कवितेतील अनेक किस्से. रमजान ईद निमित्त Solapur आत विजापूर येथे सुरू झालेल्या मीना बाजारमध्ये आहेत तब्बल 700 दुकाने.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Maharashtra त वाढत आहे दुष्काळाची दाहकता. राज्यभरात तब्बल 1900 टँकरद्वारे पाणी पुरवठा. आमदार प्रणिती शिंदे यांचा आरोप, गेल्या 10 वर्षांपासून भाजपचे खासदार असल्यामुळे Solapur विकासापासून तब्बल 20 वर्ष गेले मागे. Solapur आणि माढा मतदारसंघासाठी 12 ते 19 एप्रिल दरम्यान दाखल करता येणार लोकसभा निवडणुकीचे उमेदवारीचे अर्ज. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur जिल्ह्यात येणाऱ्या गाड्यांची 12 ठिकाणी ग्रामीण पोलिसांकडून होत आहे तपासणी. Maharashtra तील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघात आहेत सर्वात कमी म्हणजे 6,59,757 मतदार. 73,63,812 मतदार असलेला पुणे जिल्हा ठरतोय Maharashtra तील सर्वात जास्त मतदार असलेला जिल्हा. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची आज दुपारी 4 वाजता भंडारा येथे होणार सभा.
Solapur जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुरू असलेल्या 855 जलजीवन मिशन योजनेतील कामांपैकी 169 कामे झाली पूर्ण. माढा आणि Solapur लोकसभा मतदारसंघात सत्ताधारी भाजप उमेदवाराच्या विरोधात वातावरण, अजित पवार गटाचे कल्याणराव काळे यांनी दिली कबुली.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांच्या हृदयात एकनाथ खडसे यांना मानाचे स्थान, ते कधीच खडसेंच्या विरोधात नाहीत. मोहोळचे आमदार यशवंत माने म्हणाले, राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांच्या दबावामुळेच अजित पवार युतीच्या सत्तेत सहभागी. इंदापूर येथील सोनाई उद्योग समूहाचे संचालक आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण माने यांनी सोडली सुप्रिया सुळे यांची साथ आणि सुरू केला सुनेत्रा पवार यांचा प्रचार. सातारा आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे चित्र पाडव्यानंतरच होणार स्पष्ट. सून रक्षा खडसे भाजपामध्ये, 15 दिवसानंतर एकनाथ खडसे भाजपमध्ये जाणार, तरीही त्यांच्या कन्या रोहिणी खडसे म्हणतात, मी शरद पवार गटात राहणार.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वर्षा या शासकीय निवासस्थानी निवडणुकीसंदर्भात बैठका घेत असल्यामुळे काँग्रेसचे नेते सचिन सावंत यांनी केली निवडणूक आयोगाकडे तक्रार. मायावतींच्या बहुजन समाज पक्षाने केली 36 उमेदवारांची घोषणा, पुन्हा सोशल इंजिनिअरिंगचा करणार प्रयोग.
उत्तर प्रदेशातील प्रयागराज शहरातून आजवर भारताला मिळाले नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, राजीव गांधी, गुलझारीलाल नंदा, विश्वनाथ प्रताप सिंह आणि चंद्रशेखर असे 7 पंतप्रधान. चेन्नई सुपर किंग्सचा आज IPL मध्ये होणार कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध सामना. 117 TMC एवढा पाणीसाठा असणाऱ्या उजनी धरणात सध्या अवघा 43 TMC म्हणजेच वजा 37% एवढाच पाणीसाठा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.